आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी. कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर 1 निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर 1 निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
माझ्यासोबत या विधानसभेचे आमदार, आमचे मार्गदर्शक, आमदार आणि उमेदवार आणि मार्गदर्शक सन्माननीय नितेश राणे साहेब आहेत. सोबत आमचे शहराध्यक्ष कोदे आहेत, आमची सगळी मंडळी आहेत. खूप दिवस आपल्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता होती की या मतदारसंघामध्ये कोण कोण आमचे वरिष्ठ नेते येत आहेत, सभा होत आहेत, बऱ्याच पत्रकारांचं विचारणं होतं. तुमच्या उत्सुकतेला आता उत्तर देण्याचा आजचा दिवस आहे. आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दिनांक 16 नोव्हेंबरला कणकवलीमध्ये या विधानसभेच्या जाहीर प्रचार सभेच्या निमित्ताने येत आहेत. दुपारी 1 वाजता कणकवलीतल्या आपल्या ग्रामीण रुग्णालयासमोरची आपली जी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोरचं पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये त्यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. हीच माहिती देण्यासाठी आज सन्माननीय नितेश राणे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. मोठ्या संख्येने लोक त्या सभेला येतील. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अनेक मान्यवरांच्या सभा, मग सुलक्षणा सावंत असतील, काल विनोदजी तावडे आहेत, या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी असं पूर्ण दिवसभराचं दौरे या लोकांनी केले. सभांना चांगला प्रतिसाद मिळाला. आता शेवटच्या टप्प्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी एक मोठी सभा घेऊन जो आमचा जास्त मताधिक्य घेण्याचा जो सगळ्यांचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या सगळ्याचं हे करण्यासाठी ही एक मोठी जाहीर सभा होईल.
काय प्रश्न असतील?
त्यांना विचार.